नमस्कार. पेरूची फोड. पेरू घ्या पेरू, 30 पैशांना 3 पेरू, ताजे ताजे पेरू, गोड गोड पेरू. माधव, आई पेरू घेतेस? चांगले ताजे दिसतात. आई, हाक मार पेरूवाल्याला, 30 पैसे दे, 3 चांगले पेरू निवडून घे. सुधा, उषा या. माधव पेरू आण, मी चिरून देते. माधव, पेरू किती छान आहे. सुधा, पेरू किती गोड आहे. आई, उषा तू खा ना ग पेरू. उषा, पण आई तुला ग पेरू. आई, तिघांना 3 पेरू दिले, मला नको. उषा, आई माझ्या 2 फोडी तू घे. सुधा, माझ्याही 2 फोडी घे. माधव, माझ्या पण 2 फोडी घे. आई, वा, माझ्याजवळ तर खूप फोडी झाल्या, ही घ्या आणखी एक एक फोड. माधव, माझा पेरू किती गोड लागला. सुधा, माझा तर फारच गोड होता. उषा, पण मी सांगू, आईची फोड फारच गोड. पेरूची फोड लागली गोड, आईची फोड तर फारच गोड.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.